हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण लग्नानंतर मतभेद का होतात का, म्हणजे हे मतभेदच वाढून नंतर डायव्होर्सपर्यंत जात असते. हे का मतभेद होतात ह्याच्याबद्दल जरासं विचार करूया. हे बघा, मतभेद व्हायला मेन म्हणजे दोघंही दोन घरातना मोठे झालेले आहेत. त्यांचे संस्कार, the way they have been brought up, हे सगळं वेगवेगळं आहे. मुलगा त्याचे घरातनं, मुलगी त्याचे घरातनं. हे एकत्र राहायला आल्यावर विचार दोघांचे सारखे असायला पाहिजे असं नाहीये. दोघांचे विचार भिन्नता असू शकते. त्याचे विचार वेगळे असतील, त्याचे विचार तिचे विचार वेगळे असतील. पण पण इम्पॉर्टंट, अंडरलाईन the word, आपण लग्न करतो म्हटल्यावर, लग्न केले म्हटल्यावर आपण एकमेकांना ॲडजस्ट करून एक रूपानं पुढे जायला पाहिजे. मतभेद असतील तुमचे, बसा, डिस्कस करा, कुठला योग्य आहे बघा, तो निर्णय घ्या. हल्ली काय होते, असं नसते, प्रत्येकाला मी म्हणेल तर असते. अहो, छोटे छोटे कारणांसाठी एखाद मुलगी लग्न होऊन येते, माणसांचं सोडा, त्या वस्तूवरनं तिचं कंपॅरिझन असते. माझे माहेरी अमुक कंपनीची गाडी आहे, माझे माहेरी अमुक कंपनीचं फ्रीज आहे, तच उत्तम, हे नाही आहे असे त्या वस्तूंवरनं त्या वस्तूंवरनं सुद्धा भांडणं होतात. एकमेकांना समजून घ्यायचं गेलं बाजूला, समजून घ्यायचं सोडून असं मग वाढत जाते. जरा समजून घ्या, जरा कूल डाऊन व्हा. अहो, साधी गोष्ट सांगते मी. एका लग्न मोडलं म्हणजे लग्न म्हणजे लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यावर अगदी आपल्या दृष्टीनं म्हणाल तर अगदी क्षुल्लक कारण. लग्न होऊन ती मुलगी गेली लग्न घरी, नंतर आल्यावर जाणारच नाही म्हणाली. मग सगळं विचारल्यावर कशासाठी काय जात नाही म्हटल्यावर त्यांच्या घरात सगळं जुनं फर्निचर आहे, कॅनचं फर्निचर होतं त्यांच्या घरात, वेताचं फर्निचर पूर्वी होतं ना, एवढेसाठी नाही जाणार ती, ते सगळं ओल्ड ह्याचे आहेत अमुक तमुक सगळं झालं. मग मुलाकडच्यांना विचारलं की ते म्हणाले हो आहे. मुलगा म्हणाला आमची आई म्हणाली बदलायचं आहे, पण तुझी बायको आल्यावर तिचे मताप्रमाणे काय हवं तर नवीन सोफे बिफे कुठले हवे तिचे मताप्रमाणे घ्या असं आई म्हणाली, म्हणून आम्ही बदललं नाही. हे बघा ते माणसांचं विचारसरणी काय आणि ह्यांचं हे एकमेकांना बोलून एकमेकांशी समंजसपणानं घेतलं ते एवढे वादाला आलंच नसताना. हिनं नवऱ्याला म्हणायचं ॲटलिस्ट, अहो हे कॅनचं फर्निचर नाही चांगलं दिसत आतली, सगळीकडे दुसरं घेऊया का आपण. आपोआप तो लगेच म्हणाला असताना आणि ते बदलणारच होते. फक्त आई एवढं म्हणाली सून आल्यावर तिचे आवडीप्रमाणे घ्या. बघा तिचं मोठं मन बघा आणि ह्या मुलीचं वागणं बघा. त्यामुळे मला काय वाटते, हे व्यवस्थितपणानं जायला एकमेकांना थोडा तरी वेळ द्या. लगेच चारच दिवसात लग्न मोडला असं करू नका ना, जरा समजून घ्या, एकमेकांना ॲडजस्ट करा, हे महत्त्वाचं आहे. शेवटी आवडी निवडी प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. आता नंतर एक सांगते तुम्हाला गोष्ट. अगदी हनीमूनला गेलेले तिथे त्यांचं लग्न तुटलेलं आहे का, नवरा फोटो काढून लगेच ते इन्स्टावर टाकायचं आणि बायकोला प्रायव्हसी आवडायची, तिला असलं काही आवडत नव्हतं. म्हणताना लगेच आल्यावरती आपली बॅग घेऊन माहेरीच कायमची निघून गेली. अहो असं चालते का? जरा दोघंही विचार विमर्श करा, कुठेतरी सुवर्णमध्य गाठा. त्यामुळे जरा आपण विचार करण्यात दोघंही, एस्पेशली मुलगा आणि मुलीनं विचार करायला पाहिजे. उठकी सूट पटला नाही गेला. अहो लग्न हे एक सुंदर कल्पना आहे. तुम्हाला लग्नानंतर तिथे बघा मान सन्मान मिळतो, तुम्हाला तुमचं घर मिळते, उद्या तुमची तुमची प्रेमळ मुलं तुम्हाला मिळतील. हा सगळा विचार करा ना.
आणि मोडणं सोपं आहे, एकदा मोडलं की परत जुळत नाही. त्यामुळे पहिल्यांदा प्रेमानं वागा. दोन्ही सासरचेही मुलीशी प्रेमानं वागायचं. अहो, सासू म्हणतीये मला मुलगी नाही, मुलगी मिळाली मी समजते, तुला आई नाही, तुला आई मिळाली समज. असं असताना मुलीनं माहेरी गेल्यावर खोटं खोटं सासूबद्दल नवरेबद्दल बोलायचं, भांडणं करायची, मग तिचे वडिलांनी भांडायला यायचं, सगळं खोटंच. हे योग्य आहे का? असं झालं की लग्न टिकतील का? टिकायचं सोडा, अगदी तुम्ही हट्टानं गेला नाहीत, सासरीत राहिलात तरी तुम्हाला तिथे मान सन्मान मिळेल का? नाही. त्यामुळे जरा समजुतीनं वागा. आणि हल्ली तरी काही लग्न अगदी लहान कोवळे वयात होत नाहीत, बाल लग्न नाहीयेत हल्ली आपल्याकडे, बालविवाह नाहीये. तुम्ही मेच्युर्ड आहात दोघंही, जरा मेच्युरिटीनं वागा आणि ज्या लोकांना मान सन्मान द्यायला पाहिजे तो द्या दोघंही. आणि एक म्हणजे खोटं बोलणं, खोटे आरोप करणं कोणाबद्दलही, हे कधीच चांगलं नाही, हे कधीच तुम्हाला वर नेणार नाही. आणि first impression is the best impression म्हणतात. त्यामुळे मुलींनी एस्पेशली लग्न होऊन सासरी गेल्यावर जरा व्यवस्थितपणे वागा, सामंजस्यानं वागा. लगेच भांडायचं तिथे सगळ्यांशी असलं करू नका. हे मी आजूबाजूला बघितल्यावरनच बोलतीये बरं का, मी काही वेगळं बोलत नाही. आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी, अहो मुलाला सवय असते आंघोळ करून अंग पुसल्यावर तटवेल कॉटवर टाकायचं, चुकीचं आहे, मान्य करते मी. म्हणून काही लगेच एवढेसाठी डायव्होर्स घ्यायचं? त्याला समजावून सांगा ना, एक दोनदा उचलून टाका, त्याला समजावून सांगा, एकदा दोनदा काही दहा वेळेला सांगितल्यावर तर समजेल. आणि आपल्याला माहीत आहे old habits die very late म्हणतात, वेळ लागतो, सवय झालेली होती त्याला, नो डाऊट. आई उचलून ठेवायची कायम, त्यामुळे त्याला लागलं नाही. म्हणून काय तुम्हाला आई बापांनी सवय लावली नाही, अमुकत नाही तमुकत नाही बोलायचं, असं ह्या गोष्टींसाठी सुद्धा लग्न मोडलेले आहेत. हे बोलताना मी एवढा विचार केलेला आहे, जे टॉपिक्स ज्याच्यामुळे लग्न मोडलेले आहेत, बघायला गेलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टी.
जे काही तुम्हाला हवे तर तुम्ही घेऊ शकता उद्या. जरा दोघंही थंड राहावा, एकमेकांना समजून घ्या. हवं ते कुठेही इकडे तिकडे फिरायला जावा, जरा एकमेकांना वेळ द्या, समजून घ्या, एकमेकांसाठी करा. हे आपण एकमेकांसाठी केल्याशिवाय काही होत नाही. अहो, नवऱ्याला हे आवडते हे करा, तू बायकोला हे आवडते तुम्ही अमुक आणा, समजून घ्या, विश्वासानं राहावा. एवढं झालं का नाही लग्न टिकणं काही अवघड नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी लग्न तुटतात. तर आपण जरा विचार केला, जरा सामंजस्यानं वागलो की ही लग्न टिकू शकतील. त्यामुळे कशाची गडबड करू नका. मुलींनी पण लगेच माहेरी निघून जायचं, हे करायचं, मग एकाला चार खोटं बोलणं हे नाही आहे उपयोगाचं. ते काही तुम्हाला लग्न टिकवायचं असलं तर नाहीच. लग्न आपण कशासाठी करतो? टिकवण्यासाठी ना. तुम्हाला करायचं नसलं ते करू नका ना, पण लग्न केला तर आपला कंप्लीट तर टिकवण्याकडे आपले प्रयत्न असायला पाहिजे. ओके, तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं तर नक्की कळवा मला. Have a good day.